नमस्कार मित्रांनो, एस टीचे सेवानिवृत्त कर्मचारी देणार मुंबईत धडक. मुंबईतील आझाद मैदानावर दिवसभर निदर्शने करून निषेध नोंदवणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील सेवानिवृत्त कर्मचारी सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर दिवसभर निदर्शने करून निषेध नोंदवणार आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या निवृत्त कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस सदानंद विचारे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक येथील सेवानिवृत्त कर्मचारी निदर्शने करणार आहेत. उर्वरित महाराष्ट्रातील सेवानिवृत्त कर्मचारी हे त्या त्या विभागातील विभाग नियंत्रक कार्यालयासमोर नि निदर्शने करणार आहेत. दोन हजार सतरापासून जवळपास बत्तीस हजाराहून अधिक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन एस टी महामंडळाने प्रशासकीय शुल्क न भरल्यामुळे अद्याप सुरू केलेली नाही, ती तात्काळ सुरू करावी. भारत सरकारच्या नवीन पेन्शन योजनेचा लाभ सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळण्यात एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे विलंब होत आहे. सेवानिवृत्त कर्मचारी पती पत्नी यांना फक्त सहा महिन्यांचा एस टीचा मोफत पास मिळतो, तो पूर्ण वर्षाचा मिळावा व तो एस टी कर्मचाऱ्यांच्या सर्व प्रकारच्या एस टीच्या सर्व प्रकारच्या गाड्यांमध्ये चालावा. असे तसेच मृत पावल्यास त्यांच्या पत्नीला पुढे हा मोफत पास हयात असेपर्यंत सुरू राहावा. कामगार करारातील तरतुदीनुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दवाखान्याची सोय करणे, सेवानिवृत्तांच्या मुलांच्या नोकरीत पाच टक्के आरक्षण मिळावे, तसेच वैद्यकीय बिलाची प्रतिपूर्ती तात्काळ करण्यात यावी, या महत्त्वपूर्ण मागण्यांसह अजून अनेक छोट्या छो छोट्या मोठ्या मागण्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी केलेल्या आहेत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनेचे मुख्यमंत्र्यांसह सर्व महत्त्वाच्या मंत्र्यांना तसेच लेखी निवेदन देऊन या प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी आझाद मैदानावर सेवानिवृत्त कर्मचारी एल्गार करणार आहेत एल्गार करणार असल्याचे कळवले आहे व प्रलंबित प्रश्न निकाली काढण्याची विनंती केल्याचे राज्य सरचिटणीस स सदानंद विचारे यांनी संघटनेच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.